स्मृती सुधार तंत्र किंवा memory im memory improve the memory techniques हे बघणार आहोत. आता विस्मरण का होते किंवा विस्मरणाचे आपण सिद्धांत त्याच्यामध्ये बघितले, पण मग आता विस्मरण होतं हे खूप चांगलं नाही आहे. तर बरेच वेळेस लोक काय करतात बघा, स्मृती म्हणजे काय किंवा स्मरणशक्ती किंवा स्मृती वाढवण्यासाठी काय करता, स्मरणशक्तीची औषधं तिथं घेत असतात. या लक्षात ठेवण्याचा युक्त्या किंवा स्मृती सुधार तंत्रांचा तिथं काय होतो, वापर हा केला जात असतो. ज्यावेळी लोकांच्या घरी दूरध्वनी होते किंवा फोन नव्हते तेव्हा फोनचे नंबर त्याच्या तोंडपाठ होते, पण जसे मोबाईल आले त्यांचे मोबाईल नंबर पण आपण काय चाललो, विसरून चाललेलो आहोत. म्हणजे मग आता स्मृती सुधार तंत्रासाठी कोणत्या कोणत्या तंत्रांचा वापर केला जातो आपण हे तंत्र बघ. हे बघा विद्यार्थ्यांनो, स्मृती सुधार तंत्र आपण बघतो आहोत. आता स्मृती सुधार तंत्राचा यामध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यामध्ये बघा पुढच्या प्रकारे. आता यामध्ये समूहीकरण बघा, समूहीकरण, खुंटी पद्धत, स्थानबद्दल पद्धत, कळीची पद्धत, संक्षिप्त शब्दकोश आणि पुढचं आहे यमक जुळवणे. आपण याचं डिटेल सविस्तर आपण हे वर्णन करूया. आता यामध्ये बघा समूहीकरण म्हणजे काय, एखादा मोठा अंक असेल तर तो तसाच्या तसे ठेवण्याच्या मागे छोटे छोटे समूह करून आपण काय करणं, पाठ करणं, त्याला काय म्हटले, समूहीकरण म्हटलेले. हं? चौऱ्याण्णव सातशे सव्वीस सत्तावीस सहाशे सात जर कोणाचा असेल तर आपण कसं करतो, चौऱ्याण्णव सातशे सव्वीस सहाशे सात असा तो पाठ करतो. म्हणजे तीन तीनचा ग्रुप करून किंवा दोन दोनचा ग्रुप जर करून केला तो नंबर आपला पाठ होत असतो. हं? पुढची पद्धत आहे खुंटी पद्धत. खुंटी पद्धत म्हटले की ज्या पद्धतीमध्ये ज्या शब्दांना लक्षात ठेवायचे आहे अशा आधीच माहिती असलेल्या ओळखीच्या किंवा शब्दांबरोबर जोडून टाकण्याचा जिथं प्रयत्न केला जातो त्याला खुंटी पद्धत असं म्हटलं जातं. मग ते कपडे काही खुंटीला जसे आपण टांगून ठेवतो तसा अभ्यासही आपला काय इथं हे तिथं ते असे काही ना काहीतरी कुठे कुठे ते असे हे करून ठेवायचे आणि तिथं ते शब्द तिथं पाठ करायचे, त्याला त्यांनी खुंटी पद्धत असं म्हटलेलं आहे. पुढची पद्धत आहे मेथड ऑफ लॉसिंग. या पद्धतीमध्ये काय, वेगवेगळ्या जागांबाबत आपण तिथं शोधतो आणि त्या घरातल्या घरात रोजच्या ज्या लागणाऱ्या वस्तू आहेत त्या गोष्टी आपण देतो. म्हणजे काय होतं, बूट पॉलिश करण्याचा डबा असो, घड्याळाचा सेल असो, दूध, साबण हे आहे की त्याच्यातून आपण की त्या लोकेशनचा किंवा त्या त्या ही वस्तू इथं ती वस्तू आपण काय होतं स्थानबद्ध, त्याला जास्तीत जास्त आपल्या चपलांचं कपाट, कपड्यांचं कपाट, कोणती वस्तू कुठं ठेवलेली आपण कुठूनही सांगू शकतो, बरोबर आहे. दिवाणखान्याची भिंत किंवा स्वयंपाकघर असो, कुठे एक असा आराखडा आखला जातो की ह्या ह्या वस्तू इथे इथं आहेत, याला स्थानबद्ध पद्धत असं म्हटलेलं आहे.
दुसरी पद्धत म्हटली की क कीवर्ड टेक्निक्स. स्मृती सुधार तंत्राच्या लक्षात ठेवण्याच्या कळीच्या शब्दांचा सोडायचा आठवण्याच्या वेळी ज्या कळीचा शब्द आहे ते काही वेगवेगळे पासवर्ड तिथं आठवलं जात असतं. म्हणजे कीवर्ड मेथड म्हणजे कसं, शब्द म्हणजे त्या गोष्टींचे सध्या विविध पासवर्डसाठी वेगवेगळे शब्द आहे. मग फेसबुकचा फुल म्हणजे आपण म्हणतो गु प्रत्येक लोकांची नावे होतं. गुगलचा पासवर्ड गंगाधर, याहूचा पासवर्ड यशवंत, फेसबुकचा फुलवंती. बघा कसं हे केलेलं आहे. अशा प्रकारे ते पासवर्ड किंवा कीवर्ड ही शब्द म्हणजे कसं, गो म्हणजे गंगाधर, गवर, याहू यशवंत, फेसबुकचा फुलवंती, बरोबर आहे. अशा प्रकारे जर आपण ते पासवर्ड वगैरे लक्षात ठेवले तर आपल्या चांगले तिथं लक्षात. आणि संक्षिप्त स्मृती सुधार याच्यामध्ये शब्दकोश संक्षिप्त जे काही आहे त्यामध्ये संक्षिप्त हा हे त्यामध्ये हे सांगितलेलं आहे की सुधारणा याच्यासाठी पहिल्या अक्षरापासून the National Orient Space Administration किंवा नासा अशा प्रकारे शब्द आहे. तर मग आपण काय करतो, National Aeronautic Space of Administration म्हणजे N A S A, N A S A म्हणजे काय, N A S A NASA, बरोबर. यमक जुळवायचे जुळवायचे आहे. तर मग एखादी कविता आता संक्षिप्त वयात किंवा असं पण आहे, रंग इंद्रधनुष्याचे आपल्याला रंग पाठ करायचे तर सगळे पूर्ण तांबडा निळा असे नाही लक्षात राहा. मग त्याचं काय, तांबडा निळा हिरवा पिवळा हे जे काय, मग ताना पी ही नी पा जा, बरोबर आहे. अशा प्रकारे इंद्रधनुष्य आपण ते लक्षात ठेवू शकतो. यमक जुळवून एखादी कविता लक्षात ठेवायची असेल तर काहीतरी वेगवेगळ्या प्रकारे जोडवणं जोडणं हे तिथं खूप महत्त्वाचं असतं. गडद निळे गडद निळे असे अशा प्रकारे. ओके. आता हे जे काही पद्धत आहे हे अशा प्रकारे आपण म्हणतो की मेमरी मेथड ज्या काय आहेत, नुसतं काही काजू बदाम खाऊन किंवा अशा प्रकारे तर आपली मेमरी तिथं वाढत नाही. तर त्याच्याने कशाने हे वाढत असतेच मेमरी, आपल्या बुद्धीने किंवा आपल्या पाठांतराने किंवा आपल्या प्रयत्नाने ह्या स्मृती सुधार तंत्र किंवा वेगवेगळ्या प्रकारे स्मृती सुधार तंत्र हे आहेत.